बापरे बापरे बापरे, काय accident झाला मित्रांनो, भयानक. म्हणजे ही गाडी त्या ट्रकमध्ये घुसलेली आहे.
नाही नाही, तो काय उभा आहे. हा, नाही फिरेल नाही आहे. मी त्याच्या मागच होतो बेंच.
चला तर मित्रांनो, आपल्याला सांगतो की नेमकं या accident मागचं कारण काय होतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी निघालो आहे मुंबईवरनं पुण्यासाठी. रात्रीचा वाजला आहे एक आणि हा आहे Panvel J N P T road. नेहमी रिकाम्या असलेल्या या रोडवरती गाडी चालवायला मला फार मजा येते. आणि मी मुंबई पुणे हा प्रवास जो आहे तो असाच रात्रीचा म्हणजे एकला, दीडला, दोनला असा निघतो. तर बघू शकता किती रिकामा रोड आहे हा. जिथनं नवीन एक्सप्रेसवे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे चालू होतं ना, तर तिथनं खालून एक राईट घेतल्यानंतर आपल्याला हा Panvel J N P T road लागतो. एकदम रिकामा आहे हा रोड आणि इथे bike चालवायला फार छान वाटतं. एकच ट्रक लागली आत्ता, बाकी सगळा रोड रिकामाच आहे. तर मित्रांनो, आठ पदरी रोडवरती गाडी चालवायची मजा काही वेगळीच आहे आणि त्यात असा हा रिकामा रस्ता भेटल्यावरती तर काही सुधरत नाही. Uran J N P T हा असा रस्ता लागला आता आपल्याला. हा आठ पदरी रोड आहे. कंटेनरने भरलेल्या ट्रक्स या रस्त्याने चालतात म्हणून हा आठ पदरी रोड आहे. सध्या रिकामा आहे. बघू शकता विशाल बिल्डिंग्स लागल्यात आपल्याला इथे. टाटाचं प्रोजेक्ट आहे हा डाव्या साईडला. चला तर मित्रांनो, या रस्त्यावरती गाडीची थोडी मजा घेऊया आणि बघूया गाडी कितीपर्यंत घेऊन जाऊ शकतो आपण. वन थर्टी वन फोर्टी वनपर्यंत गाडी गेलेली आहे. मजा येते पण अशा रिकाम्या रोडवरती bike चालवायला फार छान वाटतं.
इथनं पुढे अचानक लाईट बंद झाले, स्ट्रीट लाईट. काही कामानिमित्त मला अर्जंट पुण्याला जावं लागत आहे, त्यामुळे हा रात्रीचा प्रवास चालू आहे आणि एकदम थरारक प्रवास आहे मित्रांनो. इकडे जे एन पी टीच्या रोडनंतर मी lonavala पर्यंत काही शूट नाही केला, कारण भयानक अंधार होता. आणि बघू शकता इथे उजव्या साईडला जो लाईट दिसतोय तो लाईट नसून कार्ला देवीचा जो डोंगर आहे ना, तिथे डोंगराला भली मोठी आग लागलेली आहे. तर आत्ता झाडं असल्यामुळे हे दिसत नाही आहे, पण हे बाय मध्ये मध्ये आपल्याला आग लागलेली दिसते. बरेच घर आणि हॉटेल्स दिसत आहेत मला. गोप्रोमध्ये इतकं नाईटचं व्हिजन चांगलं नाही आहे, पण बघा आग बरीच लागली आहे. या आगीच्या मागचं कारण आपल्याला काही कळू शकणार नाही, कारण आपण इथे थांबणार नाही आहोत. तरी पण पोलीसची गाडी किंवा ॲम्ब्युलन्स दिसते मला तिथे. बापरे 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 मित्रांनो, काय accident झाला आहे बघा. या समोरच्या ट्रकमध्ये ही जी गाडी आहे ती मागून धडक बसलेली आहे. आणि बघू शकता आपण कसा गाडीचा फ्रंट साईडचा पूर्ण चुरा झालेला आहे. तर या गाडीचे जे चालक होते त्यांच्याशी माझं काही वेळानंतर बोलणं झाल्यावर असं कळालं की मोबाईलला चार्जिंगची केबल लावताना त्यांचा गाडीवरनं ताबा सुटला आणि ही जी गाडी आहे ती या ट्रकमध्ये मागून धडक बसलेली आहे. तर मित्रांनो, गाडी चालवताना आपलं जे लक्ष आहे ते सारखं रस्त्यावरती हवं, कारण आत्ताच बघितलं आपण की एक चूक माणसाला किती धोक्यात टाकू शकते. फक्त मोबाईलला चार्जिंग लावण्यासाठीची जी यू एस बीची केबल आहे ती केबल एका हातात पकडल्यामुळे हा accident झालेला आहे आणि यामध्ये चालक जो आहे तो सुखरूप बचावलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील गाडी खूप जपून चालवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.